काय आणलं तुम्ही?
दिवाळीचा बाजार.
अगं, I, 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 दिवाळीचा बाजार आपण आणलं रे. हा. या. धरा. हे बघ. आईच्या गावात आपण किती किलो हे? हे जवळजवळ असेल उचला बरं हे.
नाही उचलून येत त्याला.
हे धरा, मी आहे की.
हा.
आयो.
वा.
आईच्या गावात खरंच किराव. काय आणलं एवढं?
फटाकडे आणलेत काय एवढी?
फटाकडा नाहीत ना काही.
काय आहे मग?
बाजार आहे. आ, दिवाळीचा बाजार आहे. इथंच ठेवू का सर? आता इथंच बघू काय काय बाजार आणला. खोला.
खोलावर.
हो.
हं?
खोला.
तर विषय काय माहिती का मित्रांनो, हे बघा, आपण आणलाय दिवाळीचा बाजार आणि ही आपण आपाच्या पैशातला आणलाय. आपाला बोनस भेटलाय वाटतं क कंपनीकडनं. किती रुपयाचा बोनस भेटला आपा? हा, बोनस
बोनस भेटला.
बोनस भेटलाय सगळ्या कामगारांना आणि त्याच्यामध्ये आपण हे बाजार आणलाय, चिवडा आणि हा, त्याला ते ते ह्याचं काय करतात आता?
चिवडा.
हा, मग ते चिवडाच म्हणलो ना तुला. हा, काय काय बघायचं आपल्याला?
काय काय?
चाकू आणते कापायला.
हा, चला.
आता.
फटाकड्या नाहीतला काय बाबांना आणल्या फटाकड्या ह्याच्यात.
बाजार आहे.
बाजार रे. आ, आ.
अहो, ते जास्ती असलं.
ओय, काय काय?
ओयो.
उयू.
हे चकली.
चकली.
चकली पीठ.
I I, असलं कशाला आणलं?
चकली.
दबड.
दबड.
मला विचारलं का तुम्ही आणायचं का म्हणून?
आ, बाबा, काय मला कुचलता काय आता? अरे.
बया ते
अह.
अहो, तिकडं कुठं चालवलंय हो गरा सांडला.
आ. होय, हे काय सांगलं?
गरा.
हो, गावात.
अह.
हे बघा.
हे इथं, ही काय बघा, ही काय?
काय ते?
उठन उठन.
ही काय?
दिवा, दिवा.
दिवा नाही, उठ नाही.
देवा नाही का ती?
दिवाच आहे.
ए बाबा, उठ नाही याच्यात.
ए, देवा आहे, देवा म्हणते ना पोरग, देवाच आहे बाबा ते. हा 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 हा.
दिवा आहे.
उठ नाही त्याच्यात बघ.
अगं, त्याला दिवा दिसला तर तो दिवाच आहे. तर दिवा देवाऱ्यावर नेऊन ठेवा. तांदूळ, साखर, गरा, मनुके, शेंगदाणे, डाळ, फुटाणं, मैदा, साबणा. ही काय अजून? ह्यात पण गरा, खोबरं, फरसाणा. ही काय हे?
चकलीचा मसाला.
काय आहे? चकली पीठ आहे का? चिवड्यामध्ये टाकायला ना हे?
चकली पटली.
चिवड्यामध्ये टाकायला ना हे असतं या चकली पीठ. आणि झाली एवढ्याच दिवाळी होय. एवढं किती रुपयाचं सामान आहे?
हा.
किती रुपयाचं आहे?
ती सहा हजार आहे.
सहा हजाराचा. आणि म्हणलं आठ हजार बोनस भेटला, दोन हजार काय केलं मग?
सात हजार म्हणलं का आठ हजार?
आठ हजार काल म्हणला तुम्ही, किती खोटं बोलता बापा.
सात जास्त आणला.
काय शॅम्पू नाही मला, हे शॅम्पूच आहे. कुठं लावत्यात
डोका.
डोक्याला? तू लावला का सकाळी? तू लावला का? बघू. ही डबड, ही तेलाची बाटली आपा. आणि पोरांना फटाकड्या
फटाकड्या स्टोर लागायचं.
टोल लावाय. एक जाहिरात बनवायची तिथली आणि फटाकडे घेऊन यायचं. जाहिरात एक बनवायची.
हा.
हा
लावायचा.
काय लागलं?
टॉल.
कुठं स्टॉल लागलं? हे तर सकाळपासून फटाकड्याच्या मागं लागल्या. तर अय आहे ते बेसनाचा लाडू बनव ग.
हा बरोबर. आज का?
तसलं नाही ते बुंदी बिंदीचं तसलं नाही. तसलं बेसन लाडू माहिती का? तसलं तू कधीच केलं नाही तर तसलं.
करते.
हा काय ग बाबू, बकासूर का?
आज का उद्या?
लाडू बिडूला करा आजपासूनच सुरुवात. आणि काय हा उचलून ठेवा आता सामान मस्त पैकी. अय पूजा, दर एक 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 सामान ठेव चल.
ठेवते, थांबा.
तुला करतो सायकल.
तुम्हाला जेवायला वाढले, बसा बरं जेवायला.
कुठे जेवायला? अगं सकाळ सकाळ भाकरीन चपात्या का तू दुसरं काहीतरी दे ना खायला का? असं का करते का?
किती वाजले आता? सकाळ सकाळ आहे का?
अरे काय एक सुद्धा इसका दिसताय तुम्ही मला जायचं जाग्यात लावली.
चल दूध अन भाकर दे खायला. ह्याच्यात मीठ टाक
मीठ टाकले.
आणि दूध आणि भाकर दे.
आपल्याला लाडू लागतो ती म्हणू को एक पोळी का दोन आहे त्या?
चल.
दोन असलं एक खावा एक
या दोन पोळ्या, दोन पोळ्या आहेत मनुक्याच्या, दोन आहेत.
काय ते
हम्म.
फटाकडे.
हो.
हा
फटाकडे.
आमची तर दिवाळीची खरेदी झाली मित्रांनो, उशिरा झाली, म्हणजे उशीर झाला खरेदीला, कारण लवकरच करायची होती खरेदी. आज आहे,
कालच आणणार होतो, काल जास्त गर्दी होती म्हणून मागे.
आज अठरा तारीख आहे, दोन दिवसात तर दिवाळी. फराळ आजपासूनच बनवायला घ्यावं लागेल. लाडू, कानोला, चिवडा जे काय असेल ते, चकल्या, फटाकड्या उद्या आणायच्या बाबा. आज मी जाणार आहे ॲड शूट करायला इंदापूर, अकलूज आणि बारामती. दोन तीन ॲड आहेत, त्यामुळे आज काय दिवसभर मला वेळच भेटणार नाही आहे. तर हेच ह्याच्यातच दिवस काढायचा आहे. तर सगळ्यात जास्त दिवाळीमध्ये तुम्हाला काय खायला आवडतं नक्कीच सांगा. मला काय आवडतं तुम्हाला सांगतो. मला पहिलं आवडायचे असे हे लाडू, तसले गोल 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 गोल. तो त्याच्या वेळेस बस नको, उठ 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 बावळाटा उठ.
फटाकडे आणायचे.
ऐ आय ग, एक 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 लावून घे की नका बाजार.
आता मला देव कोण
तिथं कसं पडले, कोणी पाडलं एवढं सगळं सामान?
तुम्ही
अरे तुझं राडा करतोय आणि तूच म्हणतोय कोणी पाळलं.
माझ्यावर नाव घालू नका, माझ्यावरच नाव घालता. तिथे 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 ठेव.
स्वतः चापलं चोपलं दडापलं तो आपलं ठेक्यात बसलं होतं.
हम्म हम्म हम्म
ठेक्यात बसलो होतो आपल्या.
ठेव खाली.
मग काय तो दिसला नाही सगळ्यांनी.
ए कृष्णा, ह्याच्यातल्या साबण साबणा एकीकडे कर.
ए कृष्णा, थोडस इकडे एक सामान व्यवस्थित ठेव कृष्णा. साबण एकीकड, डाळ एकीकड.
योग्य असं हे जे आहे ना असं सेम सेम हे असं ठेवू.
चिवड्याचं चिवडं ही असं सगळं एका जागेवर ठेवते.
चकली पिठाने डायरेक्ट चकलीच बनते.
हा आणलंय की कुठे गेलं ते?
हम्म. ऐक नाही, ते मला काय सुद्धा नको, मला फक्त थोडं दूध आणि भाकर दे.
फटाकडे.
हो. ए कृष्णा, ही साबणाचं ढिगारा आहे एकीकडे, ती नको घेऊ, लगेच नासायला लागल, सोड.
त्याच्या तोंडा बारा वाजलेत बघ की. कृष्ण फटाकडे आणायचं का? हा? हम्म.
कपडे आणले की त्याला?
पिवड्या जा, तुझे क- कपडे दाखव रे बाबा, तुझे कपडे दाखव.
पिवड्या दादाला कपडे.
कपडे कुठे आणून ठेवले माहिती?
मोय
पाची कपडे उन्ने.
तुला कधी आणायचे कपडे?
तुलाच कपडे नाही आणली पप्पांनी.
पिवडीला कपडेच नाहीत आणले.
काय लागते?
ए ओ पिवळे दादाला कपडे आणली, तुला नाही आणली.
कुठं?
तुला नाही आणली ओ दादाला.
एका पुरीला कपडेच नाही आणले. एका पुरीला कपडे
अयो
तुला नाही आणली ग.
नाही.
दादाला किती भारी कपडे आणल्यात रे.
अयो दादाला कपडे आणि तुला कपडेच नाही आणली.
पिवडीला कपडेच नाहीत.
एका पुरीला कपडे नाही.
तुला कोण आणायचे कपडे?
पप्पा.
मी आणणार होय. आपा आणते, आप्पाच्या आप्पाला मागायचे.
आपाची लाटकी.
हा आपाची लाडकी की आपा तुमची लाडकी ना लेक, आणा की कपडे तिला.
हम्म. आणायची.
ते आणल्या तसली फ्रॉक.
हा होय.
हाय काय नाही.
पुड्या पुड्या व्हिडिओ लाईक करा म्हण गा.
उद्या
इकडे बघ, इकडे बघ, तो बघ, इकडे बघ इकडे. पिवड्या दात घासलं का सांग, दात घासलं का सांग मन. मी दात घासला आज,
मी काय साधला?
मी दात घासलं आज.
मी कस आत कसा?
हा mission successful,
मी जसं फुल
successful,
फुल.
very good, very good.
Very good.
अय तसं करू नाही, नीट बस की, मांडी बिंडी घालून बस की. हा जा मोठी चडी घालून ये, जा बाबू जाओ. चला आता जेवण करू मित्रांनो.